इयत्ता बारावी विषय मराठी कविता क्रमांक सहा रंग माझा वेगळा कृती स्वाध्याय प्रश्न पहिला अ खालील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधा एक सर्वांमध्ये मिसळून मी माझे वेगळे पण जपतो तर या अर्थाची ओळ आहे रंगुनी रंगांत साऱ्या रंग माझा वेगळा गुंतूनी गुंत्यांत साऱ्या पाय माझा मोकळा दोन मदत करायला येणारे अशा प्रकारे मदत करतात की त्याचाही मला त्रास होतो या अर्थाची कवितेतील ओळ आहे कोण जाणे कोठून ह्या आल्यापुढे मी असा की लागती या सावल्यांच्याही झाला तीन हे कोणते अनामिक दुःख आहे की ज्याला सदैव माझ्याविषयी प्रेम वाटावे उत्तर हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा गळा चार आयुष्याने माझीच का बरे फसगत केली तर याचा टी ओळ आहे आणि कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा आ कृती करा, कवितेतील विरोधी भाव दर्शवणाऱ्या गोष्टी उत्तर साऱ्या रंगात रंगूनही माझा रंग वेगळा आहे साऱ्या गुंत्यात गुंतूनही माझा पाय मोकळा आहे उन्हाऐवजी सावल्यांच्याही झळा मला लागतात माणसांच्या मध्यरात्री मी हिंडणारा सूर्य आहे ई योग्य जोड्या लावा अ गट ब गट याचं उत्तर आहे एक माणसांची मध्यरात्र यासाठी जोडी असेल ई माणसांच्या आयुष्यातील नैराश्य दोन मध्यरात्री हिंडणारा सूर्य यासाठी जोडी आहे अ नैराश्यातील आशेचा किरण तीन माझा पेटण्याचा सोहळा यासाठी जोडी आहे इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची वृत्ती ई एका शब्दांत उत्तरे लिहा एक कवीची सदैव सोबत करणारी आसवे दोन कवीचा विश्वासघात करणार आयुष्य तीन खोट्या दिशा सांगतात ते तात्पर्य चार माणसांच्या अंधकारमय जीवनात साथ देणारा सूर्य दोन खाली शब्दांचे अर्थ लिहा एक तात्पर्य सार सारांश दोन लळा माया ममता प्रेम तीन गुंता गुंता गुंत चार सोहळा उत्सव समारंभ प्रश्न तिसरा खालील ओळींचा अर्थ लिहा अ रंगुनी रंगांत साऱ्या रंग माझा वेगळा गुंत्यांत साऱ्या पाय माझा मोकळा त्र्या ओळीचा अर्थ आहे स्वतःच्या कलंदर वृत्तीचे वर्णन करताना कवी म्हणतात साऱ्या रंगात रंगूनही माझा रंग वेगळाच आहे सर्व गुंत्यात गुंतूनही माझा पाय मोकळा आहे मी पाय बंधने घालून घेणारा नाही माझे व्यक्तिमत्व अनोखे आहे आ कोणत्या काळी कळीना मी जगायला लागलो आणि कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा ओळीचा अर्थ आहे कवी म्हणतात कोणत्या क्षणी मला जीवनाचे भान आले ते मला कळले नाही मी आयुष्य जगायला लागलो पण या आयुष्याने माझा विश्वासघात केला प्रश्न चौथा काव्य सौंदर्य एक माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी माझ्यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा या ओळीमधील भावसौंदर्य स्पष्ट करा उत्तर रंग माझा वेगळा या गजलमध्ये सुरेश भट यांनी स्वतःच्या कलंदर्व मुक्त व्यक्तिमत्वाचे पैलू उलगडून दाखवले आहेत कवी म्हणतात मी कुठल्याही बंधनात स्वतःला कोंडून ठेवले नाही मी बेधडक माझे स्वतंत्र विचार मांडले माणुसकीला काळीमा फासणारा अन्याय मी सहन केला नाही व करू दिला नाही समाजात नैराशेचा अंधार असला नी मी माणुसकीची बयान मध्यरात्र जरी झाली असली तरीही मी तेजस्वी विचारांचा सूर्य आहे मी इतरांच्या अन्यायाला वाचा फोडतो मी माझ्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही हपापलेला नाही मी दुःखाचा सोहळा साजरा करीत नाही तळफदार व ओस्वी कवींनी स्वयंभू विचार प्रतिपादन केले आहेत या ओळींतून समता व स्वातंत्र्याचे ठोस विचार प्रकट झाले आहेत प्रश्न पाचवा रसग्रहण खालील ओळींचे रसग्रहण करा रंगुनी रंगांत साऱ्या रंग माझा वेगळा गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा कोण जाणे कोठुनी ह्या सावल्या आल्यापुढेही मी असा की लागती ह्या सावल्यांच्याही माझ्या सवे ही अस्वे गीतांपरी हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा कोणत्या काळी कळीना मी जगायला लागलो आणि कुठे आयुष्य गेले कापणी माझा गळा उत्तर आशय सौंदर्य समाजातील अन्याविरुद्ध पेटून उठलेला मी कलंदर माणूस आहे हे विचार रंग माझा वेगळा या गजलमध्ये सुरेश भट यांनी मांडले आहेत आयुष्यात झालेली फसवणूक न जुमानता माणुसकीची बांधिलकी पत्करलेला मी एक सृजनात्मा आहे असे कवींना म्हणायचे आहे काव्यसौंदर्य उपरोक्त ओळीमध्ये कवी असा भाव मानतात की साऱ्या रंगात रंगून मी वेगळा आहे गुंत्यात अडकून न पडता मी बंधनमुक्त आहे माझे व्यक्तिमत्व अनोखे आहे कशा कुठून सुखाच्या सावल्या आल्या पण या सुखाच्याही झळा लागणारा मी संवेदनशील माणूस आहे माझ्या सोबतीला माझे अश्रू आहेत म्हणून सामाजिक दुःखाची मला माया लागली जगण्याचे भान मला कधीतरी आले पण आयुष्यात फसवणूक खूप झाली विश्वासघात झाला पण मी प्रेरक व माणुसकीचे विचार घेऊन उगवणारा सूर्य आहे भाषिक वैशिष्ट्य या कवितेत गझल हे मात्रावृत्त आहे अंत्ययमकाचा रद्दीफ या रचनेत ठळकपणे वापरला आहे मतला धरून यामध्ये सहा शहरांची मांडणी केली आहे त्यामुळे आशय गोळीबंदपणे साकार होतो सावल्याच्या झळा दुःखाचा लळा मध्यरात्रीचा सूर्य इत्यादी यातील प्रतिमा वेगळ्या व नवीन आहेत ओजस्वी शब्दकळा व शब्दांची ठोस पक्कड यामुळे ही गजल रसिकांना आवाहक वाटते प्रश्न सहावा अभिव्यक्ती अ समाजात स्वतःचे वेगळेपण जपण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात सुधारण स्पष्ट करा उत्तर जीवनाचे सार्थक होण्यासाठी आयुष्यासमोर ध्येय हवे आणि त्या ध्येयाची पूर्तता निष्ठेने वृत्तीने करायची असेल तर स्वतःचे वेगळेपण जपण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणे अत्यंत गरजेचे आहे स्वतःच्या कर्तृत्वाची शक्ती आधी माणसाने जपली जाणली पाहिजे म्हणजे समाजात त्याचे वेगळेपण प्रकर्षाने ठसते कर्तृत्व ही माणसाची माणूस असण्याची निशाणी आहे सामाजिक बांधिलकी मनापासून असायला हवी आदरणीय बाबा आमटे यांनी वकिली सोडून कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेऊन आनंदवन उभारले समाजात त्यांचे वेगळेपण उठून दिसते गाडगे महाराजांनी घरादाराचा त्याग करून समाजातील स्वच्छता आणि मनाचा विवेक जागवण्यासाठी स्वच्छता अभियान एक हाती पार पाडले कीर्तनाच्या माध्यमातून जन जनजागृती केली गाडगे महाराज आज आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपणास वंदनीय आहेत हा कवीच्या आयुष्याने केलेली त्याची फसवणूक तुमच्या शब्दांत स्पष्ट करा उत्तर रंग माझा वेगळा या गझलमध्ये कवींनी स्वतःच्या बेदडक व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य सांगताना त्यांच्या वाट्याला आलेल्या फसवणुकीचाही मागोवा घेतला आहे ते म्हणतात मी कोणत्याही गुंत्यात अडकलो नाही ना कुठल्या रंगात रंगलो मी स्वतःचे व्यक्तित्व वेगळे राखले पण मला कळले नाही सुखाची सावली कधी लाभली पण या क्षणिक सुखाच्या झाडा मी सोसल्या माझ्या कवितेच्या सोबतीला माझे अश्रू होते त्यामुळे समाजाच्या दुःखाचा लळा मला लागला तात्पर्य सांगणारे महाभाग भेटले वस्तुस्थिती विपरीत दर्शवणारे लोक भेटले चालतोय त्याला पांगळा आणि पाहणाऱ्याला आंधळा संबोधणारे फसवे लोक मला मिळाले कोणत्या बेसावदक्षणी माझा आयुष्याने विश्वासघात केला ते कळलेच नाही पण मी या फसवणुकीला पुरून उरलो मी स्वार्थासाठी जगलो नाही सामाजिक दुःख दूर करणारा मी नैराश्यातील सूर्य झालो ई मी मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे असे कवी स्वतःबाबत का म्हणतो ते लिहा उत्तर समाजात पसरलेल्या दुःख दैन्याचा अंधकार नष्ट करण्याची बेधडक व खंबीर वृत्ती बाळगणारा मी माणूस आहे असे स्वतःचे व्यक्तिमत्व कवीने रंग माझा वेगळा या कवितेत साकारले आहे ते म्हणतात तात्पर्य सांगणारी फसवी माणसे व दुसऱ्याची वंचना करणारी माणसे खोटेपणाचा आव आणून समाजात वावरत आहेत हे महाभाग समाजाची फसवणूक करण्यासाठी टपलेले आहेत त्यामुळे समाजात नैराश्याची मध्यरात्र झाली आहे मध्यरात्री जसा सूर्य झाकळून अंधाराचे साम्राज्य पसरलेले असते अशा या माणुसकीहीन मध्यरात्री मी तळपणारा सूर्य आहे माझ्या तेजस्वी विचारांनी मी समाजातील निराशेचा अंधकार दूर करीन हा विचार शेरातून मांडताना कवी मी मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे असे स्वतःबद्दल सार्थ उद्गार काढतात